श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे दिवाळी पाडवा. तर दिवाळी पाडवा याबद्दल आपण थोडक्यात माहिती तसेच उपाय देखील जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, अगदी आज प्रत्येक महिला आपल्या पतीचे औक्षण करण्यासाठी दिवाळी पाडवा या दिवसाची अगदी आतुरतेने वाट बघत असते. मग आज आपण आपल्या पतीचे औक्षण करत असतो. आता हा दिवस म्हणताल, या दिवसाचे वैशिष्ट्ये एक साडेतीन मुहूर्तापैकी असा एक हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. बघा, आता आज आहे बुधवार बावीस सप्टेंबर आणि दिवाळी पाडव्यालाच बलिप्रतिपदा देखील म्हटलं जातं. बघा, या पाडव्याच्या दिवशी अगदी प्रत्येक विवाहित महिला स्त्री मोठ्या आनंदाने उत्साहाने आपल्या पतीचे औक्षण करते. आणि अगदी बघा, ही औक्षण करण्याची परंपरा भगवान विष्णू यांना माता लक्ष्मींनी औक्षण केलं होतं, म्हणजे ओवाळलं होतं आणि तेव्हापासून ही प्रथा पडलेली आहे. बघा, आता आपले जे विवाहित नातं असतं ते गोड व्हावं, दृढ, आणि यामुळेच पतीला ओवाळून बलिप्रतिपदा म्हणजे बलिपूजा करण्याचा हा दिवस आहे. बघा, आता बलिपूजेसोबत गोवर्धन पूजा करण्यात येते. बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा हा नव्या गोष्टीच्या, नव्या सुरुवातीचा हा एक दिवस मानला जातो. आता या शुभप्रसंगी, या शुभ तिथीवरती समजा बघा, आपण कोणत्याही जर विशेष अशा तिथीवरती उपाय केले तर याचं जे फळ आहे ना ते तुम्हाला सांगते आपल्याला शंभर टक्के मिळतं म्हणजे मिळतंच. मग आपल्याला आज आपल्या पतीचे औक्षण देखील करायचे आहे, त्यासोबतच एक प्रभावशाली आणि महत्त्वाचा आपल्या वैवाहिक जीवनासाठी उपाय देखील करायचा आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, आपण हे देखील जाणून घेणार आहोत. आता बघा, आज आहे पाडवा. आज आपण आपल्या पतीचे औक्षण करणार आहोत, पतीला ओवाळणार आहोत. तसेच मग एक उपाय तर कोणता, तर आपल्याला आपल्या पतीवरून एक वस्तू जी आहे ते औक्षण झाल्यानंतर ओवाळून फेकून द्यायचे आहे. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये प्रेम वाढेल, एक जिव्हाळा, एक आपलं जे नातं आहे तो विश्वास तर आहेच, पण अजून आपला विश्वास दृढ होईल, आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा हा उपाय आहे. तो आपल्याला आज करायचा आहे. अगदी बघा, आता आज हा दिवाळीचा पाडव्याचा दिवस आहे. हा दिवस पूर्ण दिवसभरच शुभ असतो बघा. पण पतीचे औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्त देखील असतो. म्हणजे बघा, आता हा जो आहे ना तो दिवसच शुभ आहे, पण यातील एक शुभ मुहूर्त आहे ना त्याच वेळेला आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करायचे आहे. आता आजचं पाडव्याचं शुभ मुहूर्त जे आहे ते बघा सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आणि परत दुसरा जो शुभ मुहूर्त आहे तो दहा छप्पन वाजल्यापासून तो दुपारी साडेबारा वाजेपर्यंत असणार आहे. तसेच परत सायंकाळी एक गोरज मुहूर्त साडेचार वाजल्यापासून तर सहा वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरती अगदी आज पाडवा आहे त्यामुळे अगदी आज बघा काही गोष्टी खरेदी करण्यासाठी देखील खूप शुभ मुहूर्त असतो. कुणी नवीन व्यवसाय चालू करतं, कुणी गाडी खरेदी करतं, कुणी घर खरेदी करतं, कुणी जागा खरेदी करतं, सोनं चांदी खरेदी करतं. म्हणजे बघा आपापल्या परिस्थितीनुसार या दिवशी काही गोष्टी देखील खरेदी करण्यासाठी हा खूप शुभ मुहूर्त आहे. तसेच मग आपल्याला पतीचे औक्षण देखील करायचे आहे, उपाय देखील करायचा आहे. मग पाडव्याच्या दिवशी बघा अभ्यंग स्नान सुद्धा केलं जातं. या दिवशी पतीला तेल ओटणे लावून आंघोळ घालायची देखील असते. नंतर बघा स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तसेच आज आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करताना चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा व्हाईट रंगाची साडी जी आहे ती परिधान करायची नाही, म्हणजे नेसायची नाही. अगदी त्यामध्ये काळा फुलं लाईन बॉर्डर असेल अशा रंगाची साडी पतीचे औक्षण करताना घालू नका. आता औक्षण करताना जो दिवा आपल्याला करायचा आहे तो आपल्याला कणकेचा बनवायचा आहे आणि दिव्याच्या बाजूला दोन कणकेचे आपल्याला मुटके देखील बनवायचे आहेत. तर बघा अगदी बघा आपण कणकेचा दिवा आपण कधीही बनवू शकतो, तो सहज प्रत्येक महिलाला येईल बघा हा कणकेचा दिवा. आता तो कणकेचा दिवा बनवत असताना तुम्हाला सांगते त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, हळद टाका आणि एक गोळा तयार करून घेतल्यानंतर कणकेचा दिवा बनवायचा आणि त्याच हळद टाकलेल्याच कणकेच्या ह्याच्या आपल्याला बघा मुटके देखील बनवायचे आहेत. आता हा दिवा ना चौमुखी बनवू नका, एकच वात लावता येईल असा बनवा. आणि या दिव्यामध्ये आपल्याला बघा आवर्जून तेल घालायचे, तूप चुकून देखील घालू नका, कारण की तुपाचा जो दिवा असतो ना तो पुरुषांवरून किंवा मुलांवरून आपल्याला कधीच ओवाळायचा नसतो. त्यामुळे या दिव्यामध्ये तेल घालायचं असतं. दुहरी कापसाची वात वापरायची, म्हणजे दोन वातींची एक वात आपल्याला वळायची आणि ती घालायची बघा. कधीही ओवाळताना एका वातीने ओवाळायचं नाही, दोन वाती घ्यायच्या बघा. आणि या ताटामध्ये आपल्याला हे कणकेचे दिवा, गंध, अक्षदा, फुलं, सोन्याची वस्तू असेल तर सोन्याची वस्तू घ्या किंवा मग एक रुपयाचं नाणं घेतलं तरी देखील चालेल. कारण की बघा सोन्याची अंगठी असेल तर ठीक, पण प्रत्येकाकडेच असेल असं नाही. त्यामुळे अगदी आपण एक रुपयाचं नाणं अगदी प्रत्येक व्यक्तीकडे असू शकतं, म्हणून एक रुपयाचं नाणं घ्या. सुपारी देखील ताटामध्ये असू द्या. त्यामध्ये बघा आता अगोदर आपल्याला पतीला पाटावरती बसून घ्यायचं आहे. छान आपल्याला पाटाभोवती रांगोळ देखील काढून घ्यायचं आहे. औक्षणाचं ताट तयार करून घ्यायचं. मग नंतर बघा आपल्याला आणि टोपी देखील घालायला लावायची. सगळ्यात अगोदर गंध लावून घ्यायचा, त्यावरती अखंड अक्षदा असतात त्या लावायच्या. आता तांदूळ जे आपण गंध लावल्यानंतर लावणार आहोत ते अगदी बघा एक आपल्याला चार पाच तांदूळ लागणार असतात, पण ते अगदी अखंडच बघून घ्या. चुकूनही तुटलेला असा तांदळाचा तुकडा वगैरे हातात घेऊ नका आणि गंधावरती लावू नका. त्यानंतर या कणकेच्या दिव्याने आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करायचे आहे. त्यानंतर ना तुम्हाला पतीच्या हातात देऊन त्या ताटातील दोन मुटके, ताट खाली ठेवायचं नसतं बघा कधी ओवाळताना, दोन मुटके आपल्या हातामध्ये घ्यायचे, दोन्ही हातात पतीच्या डोक्याला लावायचे, त्यानंतर खांद्याला लावायचे, त्यानंतर गुडघ्याला लावायचे आणि दोन्ही मुटके एका हातामध्ये घेऊन पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्याला सात वेळा फिरवून घ्यायचे आहेत बघा. आणि अगोदर आपण मी तुम्हाला सांगितलं कपाळाला, खांद्याला, गुडघ्याला लावा आणि नंतर सात वेळा एक दृष्ट ज्याप्रमाणे काढतो ना आपण त्याप्रमाणे ओवाळून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला पतीवरून उतरवून टाकायची आहे ती म्हणजे सुपारी. बघा औक्षण करताना ताटात ठेवलेली सुपारी वेगळी आणि उतरून काढायची आहे सुपारी ती वेगळी, नाहीतर तुमचा म्हणजे कन्फ्यूज होईल, असं नको. ताटात कधीही ओवाळताना सुपारी देखील ठेवायची असते. तर बघा ही सुपारी नवीन असावी, पूजेत वापरलेली घेऊ नका. ताटात ठेवण्याची पूजेत वापरलेली घेतली तरी चालेल, पण उतरून टाकण्यासाठीची नवीन सुपारी घ्या, कीड लागलेली वगैरे घेऊ नका. त्यानंतर ती सुपारी देखील आपल्याला सात वेळा घड्याळाचा काट्याप्रमाणे पतीवरून उतरून घ्यायची आहे. मुटके, सुपारी हे सर्व आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे, कारण की बघा इडापिडा जाऊ दे, बळीचे राज्य येऊ दे असं म्हणत आपल्याला ही जी सुपारी आहे तर ती आपल्या पतीवरून ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजे बघा एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि एक मोठं ताट घ्यायचं आहे. तांब्याचा म्हणजे बघा देवपूजेचं जे आपला तांब्या असतो ना त्या तांब्याचाच असतो बघा, म्हणजे तांब्या या धातूचाच असतो तो. त्या ताटात पतीचे पाय ठेवून आपल्याला आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत. आणि हा उपाय केल्यानं काय होईल, आपला जो पती पत्नीचं जे एक नातं आहे त्या नात्यात गोडवा हा अधिक निर्माण होतो, पती पत्नीचे नाते हे अधिक घट्ट होते आणि पती पत्नीमधील प्रेम निर्माण होते. तर हा उपाय ना बघा मी स्वतः देखील एक स्वामी सेवेकरी आहे, हा स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी जर केला तर पती पत्नीमध्ये काही वाद विवाद असतील तर ते नक्कीच कमी होतात. जेव्हा पत्नी आपल्या पतीवरून ही सुपारी ओवाळून टाकते आणि जेव्हा पत्नी आपल्या पतीच्या पायाचे तीर्थ घेते त्यावेळी आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. कारण तुम्ही पाहिलं असेल माता लक्ष्मी ही नेहमी भगवान विष्णूंचे पाय चेपत असते. हा उपाय केल्यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. तसेच आपलं जे पतीपत्नीचं नातं आहे ते खूप घट्ट आणि आपला संसार आहे ना तो खूप सुखाचा समाधानाचा होईल, अगदी गोकुळासारखं घरामध्ये वातावरण होईल. तर बघा अशा प्रकारे आजच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. याच पद्धतीनं आपल्याला आपल्या पतीचे औक्षण देखील करायचे आहे. मी ज्या पद्धतीने औक्षण करते पतीचे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तसेच बघा आज देखील काहीतरी वस्तू खरेदी करण्याचं मुहूर्त आहे आणि व्हिडिओ व्हिडिओशी रिलेटेड निघलं म्हणून मी तुम्हाला सांगायले.
जर आत्ताच आपण बोललोत की माता लक्ष्मी कधीही भगवान विष्णू यांचे पाय चेपत असते, पाय दाबत असते, मग तसा फोटो जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्याकडे आज नसेल तर नक्कीच देवघरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. बघा, दररोज आपल्याकडून सेवा होते लक्ष्मीची, भगवान विष्णूंची. आणि बघा, कोणीही म्हणतं कसा हा जोडा लक्ष्मी नारायणासारखा आहे, मग त्यामुळे आपला देखील तसाच जोडा असावा. आणि आजचा दिवस आपल्या पतीसाठी, आपल्या नात्यासाठी, नवरा बायकोसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे जर हा फोटो नसेल देवघरात तर नक्कीच घेऊन या. माझ्याकडे आहे, मी तुम्ही बघा माझ्या चॅनलवरती इथून मागच्या व्हिडिओमध्ये, दीपावली लक्ष्मीपूजनाच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप मी कळकळीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. जिथे भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा तिथे संसार सुखाचाच होईल असं माझी मी तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी सांगते. म्हणून शक्य झालं तर आज नक्कीच तो एक फोटो घेऊन या. एक पस्तीस ते तीसच रुपयाला फोटो आहे बघा, मी स्वतः आणलेला आहे, मी दिंडोरीवरून तो फोटो घेतलेला आहे. कुठेही तुम्ही कुठेही असू द्या, स्वामींच्या केंद्रामध्ये कुठेही तो तुम्हाला फोटो मिळून जाईल. तर अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.